ओम जनार्दनाय नमः.
माझे नाव अनिता बबनराव काळे. मी माझा अनुभव सांगते. एका पुण्यस्मरणामध्ये म्हणजे मी खूप आजारी झाले होते, तेव्हा ताई मी घरी निघाले पैठणकर ताई त्यावेळेस तिडं आल्या का तुम्ही जायचं नाही म्हणे इथून, कारण मला कळतच नव्हतं दवाखान्याचं आहे का बाहेरचं आहे, हे काही कळालंच नाही. पण बाबाजीला सगळं कळत होतं. मग ताई म्हणे मी तुम्हाला इकडे खिचडी भात आणून देईल, तुम्हाला जरी डॉक्टरनी सांगितलं तरी. मग मी त्या कार्यक्रमात तिथं थांबून गेले. त्याच्यानंतर मला आजपर्यंत दवाखाना तर नाही लागला. आणि ताई नेहमी मग मला नेहमी जा श्रमदानाला, जा श्रमदानाला. श्रमदानातून येऊन येऊन माझं पूर्ण दुखणं आज मी कोणताच काही आजार मला राहिला नाही. हां, आणि असा माझा अनुभव, माझा परिवार सगळे एक व्यवस्थित आहे. म्हणजे आम्हाला घरात कोणाच गोळी का असं काही माहिती पण नाही आम्हाला. म्हणून म्हाळसा माताच्या कार्यक्रमाला सगळ्या महिलांनी यावा आणि ताईच्या पावलावर पाऊल ठेवून आजपर्यंत हे कार्य चालवलं का आमच्या एवढ्या महिलांना बाबाजींचा आशीर्वाद आहे. हेच माझे दोन शब्द.